की मुख्य योग्य ठिकाणी पैसे खर्च झाले, त्याचा वापर चांगला होतो. अशी शाळा आपण बोरफळा पण दिली, एक बोरफळ एक गाव आहे, त्या ठिकाणी सेम असाच पॅटर्न केला. कासर शिक्षणाला पण प्रयोग केला, पण बघा शेवटी गावकऱ्याची मानसिकता खूप कामाची. मतदारसंघात 3 ठिकाणी शाळा डेव्हलप केल्या आपण, तिकडे 50 लाख रुपये खर्च, तिकडे 50 लाख रुपये. ती शाळेतले गावकरी चांगले आहेत, त्या गावकऱ्यांनी मी नाव बोलला नाही बरोबर, ते पण सांभाळतात शाळा. ह्या गावातली तर गावकरी प्रत्येक शाळा माझी शाळा आहे, प्रत्येक गावकऱ्याचं लक्ष शाळेवर आहे आणि ही शाळा आपली वास्तू सांभाळून म्हणून सांभाळत आहे. पण दुर्दैवाने कासार शिशीला काही ठिकाणी काही लोकांनी ते कॅमेरे फोडले, कुठं काय कॉम्प्युटर चोरून घेऊन गेले. म्हणजे गावकऱ्याचं लक्ष नसणं काय होतंय हे मी जरा सांगायला. त्या गावाला टीका करत नाही, आपल्या गाव वाईट आवडत नाही, पण गावातल्या काही प्रवृत्ती असतात त्या वेळच्या वेळी ओळखल्या पाहिजे, ठेचल्या पाहिजे असं माझं मत आहे. शाळा जिल्हा परिषद शाळा आहे, तुमच्या लेकरं शाळेत शिकताय, तुमच्या लेकरांची सुविधा आपण आणतोय, ते तुम्ही टिकवलं पाहिजे. आज मला आनंद आहे कारण वर्ष होऊन गेलं तर सगळ्या वस्तू जागी आहेत, उपयोग करून घेत आहे, लेकरं शाळे होत आहे, शिकताय. थोडा प्रयोग झाला या ठिकाणी, जागतिक रेकॉर्ड झाला काहीतरी, 600 विद्यार्थ्यांनी एकदाच त्या प्रयोगामध्ये भाग घेतला. मला आनंद आहे की या जसं सांगितलं सचिननी, डॉक्टर इंजिनियर बनतील लेकरं, सायंटिस्ट बनतील याचा मला विश्वास आहे. कारण ह्या वयामध्ये थेरॉटिकल बघितल्यानंतर लगेच प्रॅक्टिकल तुम्हाला बघायला मिळते. स्किल डेव्हलपमेंटचे क्लास या ठिकाणी आहे, त्यामुळे लेकरं इंजिनियर बनतील, चांगले टेक्निशियन बनतील आणि येणाऱ्या काळामध्ये सायंटिस्ट बनतील. सचिनची इच्छा आहे की IAS IPS आपण व्हावं आणि त्यालाही काय लागलं, शिक्षकांनी मला सांगायचं, ताई माझ्या आल्या होत्या, मी मागे एका मिनिटामध्ये तुम्हाला होकार दिला, साहेब आमच्याकडे पैसे नाहीत, तुम्ही पैसे भरा. किती भरायचे? 1.5 लाख रुपये. मी 1.5 लाख रुपये भरून टाकले, ते फीस द्यायची काय आणि ते हे करून दिलं, बरोबर आहे ना? मी या शाळेला काय करून देत नाही, ह्या गावाला जे जे मागितलं ते दिलंय. आणि याही पुढे विद्यार्थ्यांना जे लागेल, आणखीन काय लागेल तर मला शिक्षक येऊन सांगा, साहेब ही रिक्वायरमेंट आहे. कारण ही गावात जिल्ह्यापुरती नाही, माझी इच्छा आहे की माझ्या मतदारसंघातलं हे गाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झळकलं पाहिजे. ही जिल्हा परिषद शाळा जिल्ह्यामध्ये आदर्श नाही तर महाराष्ट्रामध्ये आदर्श शाळा व्हायला पाहिजे. यासाठी तुम्ही प्रयत्न करा, मी तन मन धन पाठीशी राहील एवढा शब्द देतो. आणि आपल्याकडे जे खास आपला मनोगत व्यक्त करायला हे पाहायला आलेले आदरणीय पोपटरावजी पवार साहेब, त्यांचं काम हे कासारपेठाला सांगण्यासारखं नाही, त्यांनी उभं आयुष्य घातलं या सगळ्या जलसंवर्धनासाठी, हवामान काय, हवामानाच्या पर्यावरणाच्या विषयामध्ये. आणि त्यांच्याशी बोलणं म्हणजे 2-3 मिनिटामध्ये होणार नाही. त्यांचं तुम्ही कुठल्याही साईटवर गेला, हिवरे बाजार किंवा पोपटराव पवार टाका, तुम्हाला तिथं पूर्ण कुंडली तुम्हाला त्याची पाहता येईल. त्यामुळं असं एक आदर्श व्यक्तिमत्व आज मी भाग्य समजतो की ते माझ्यासाठी वेळ दिला, ते काल आमच्यामध्ये मुक्कामाला आले, आपल्या कार्यक्रमाशी संवाद साधला. आज विद्यार्थी संवाद साधावा, शिक्षकाशी संवाद साधावा आणि पाठीमागे गावकरी उभा आहेत तिकडं बघून मागे का होईना आपण संवाद साधावा अशी विनंती करतो. धन्यवाद.